खंयच्याय कामा खातीर Aadhaar card, PAN card, driving licence आनी हेर दस्तावेज म्हत्वाचे आसा. तशेंच रेशन कार्डूय गरजेचें आसा. ताका लागून रेशन कार्डाची ई-केव्हायसी करप म्हत्वाचें. हे खातीर आतां नागरी पुरवण खात्यान निमाणी मुदत दिल्या. तुमी तुमचे रेशन कार्डाची ई-केव्हायसी करूंक ना जाल्यार ती बेगीन करची, नाजाल्यार रेशन कार्ड स्थगीत दवरतले. नमस्कार, हांव प्राची गांवकर आनी भांगरभूंयच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांक येवकार. रेशन कार्डाची ई-केव्हायसी करपा खातीर नागरी पुरवण आनी गिरायक वेव्हार खात्यान निमाणी मुदत दिल्या. तीस एप्रील मेरेन ई-केव्हायसी प्रक्रिया पुराय करची, नाजाल्यार रेशन कार्ड स्थगीत दवरतले अशी कळोवणी नागरी पुरवण खात्यान जारी केल्या. नोव्हेंबर दोन हजार चोवीसांत नागरी पुरवण खात्यान सुचोवणी काडून पंदरा दिसां भितर रेशन कार्डाची ई-केव्हायसी करपाची सक्ती केल्ली. जर ही प्रक्रिया केली ना जाल्यार रेशन कार्ड स्थगीत दवरतले अशें सांगिल्लें. पूण हे प्रक्रियेक प्रतिसाद मेळूंक नाशिल्ल्यान नागरी पुरवण खात्यान ही प्रक्रिया पुराय करपा खातीर खूब खेपे मुदत वाड दिली. ज्या रेशन कार्ड लावार्थ्यांनी अजून ई-केव्हायसी प्रक्रिया पुराय करूंक ना तांणी तीस एप्रील दोन हजार पंचवीस पयलीं ती पुराय करची अशें खात्यान सुदारीत कळोवणी काडून जाहीर केला. ई-केव्हायसी प्रक्रिया पुराय करपा खातीर आधार कार्ड आनी रेशन कार्डाचे फोटोकॉपी सयत तुमच्या संबंदीत सोसायटीक भेट दिवची. दिल्ले तारखेक ई-केव्हायसी पुराय करपाक अपयश आयल्यार रेशन कार्ड स्थगीत दवरतले. अदीक म्हायती खातीर तुमच्या संबंदीत म्हाल नागरी पुरवण अधिकाऱ्यांकडेन संपर्क सादचो अशें कळोवणेंत म्हटलां. हे विशीं खात्यान विस्तारान म्हायती दितना सांगलें, जर रेशन कार्डाचेर चार लावार्थ्यांची नांवां आसात जाल्यार त्या दर लावार्थ्यान आपल्या आधार कार्डा सयत सोसायटीत वचचें. थंय पीओस मशिनाचेर आखाणो लावन ई-केव्हायसी करून घेवची. ही प्रक्रिया खूब सोंपी आसा आनी एकूच फावट करपाक जाय. रेशन कार्डार आशिल्ल्या नांवाचेर आधार नंबर जुळ्ळे उपरांत ई-केव्हायसी प्रक्रिया पुराय जातली. अश्योच म्हायती दिवपी बातम्यो आयकुपाक भांगरभूंयचो फेसबूक आनी ट्विटर फॉलो करपाक विसरूं नाका. ताज्यो खबऱ्यो वाचपा खातीर भेट दियात भांगरभूंय वेबसायटीक W W W dot Bhangarbhuin dot com. तशेंच भांगरभूंयचो यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात.